फुटपाथवरील विक्रेत्यांना अनेक वेळा सूचना देऊनही स्थलांतरित होत नसल्यामुळे पोलीस विभाग आणि नगर परिषदेकडून आज कडक आणि अंतिम इशारा देण्यात आला. CPI Suresh Babu आणि PSI K Walikar यांनी आपल्या विभागीय तसेच नगर परिषद कर्मचारी यांच्यासह संयुक्तरित्या ही कारवाई केली. फुटपाथ विक्रेते त्यांना ठरवून दिलेल्या जागेऐवजी बाजारात व्यापार करत होते. यामुळे दररोज वाहतुकीस अडथळा निर्माण होऊन ट्रॅफिकची समस्या होत होती. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी बाजारातील विक्रेत्यांना स्थलांतरित करण्याचा कडक इशारा दिला. आज जेव्हा CPI आणि PSI प्रत्यक्ष बाजारात पोहोचले तेव्हा विक्रेत्यांनी आपले सामान आवरून ठेवले. त्याचबरोबर हेल्मेट न घालता, परवाना नसताना आणि कोणतेही कागदपत्र नसताना बाजारात मोटारसायकल चालवणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करून तिथेच दंड वसूल करण्यात आला आणि पावती देण्यात आली. CPI Suresh Babu यांनी ध्वनिवर्धकाच्या माध्यमातून पोलिसांच्या सूचनांचे वाचन करून सर्वसामान्य जनतेला माहिती दिली. अल्पवयीन मुलांच्या हाती वाहन दिल्यास पालकांवर कायदेशीर कारवाई केली जाईल असा इशाराही त्यांनी दिला. त्याचप्रमाणे पुन्हा त्या जागी व्यापार सुरू केल्यास कठोर कारवाई केली जाईल असेही त्यांनी ठणकावून सांगितलं.
ಗಂಡಿಗೆ ಮದುವೆ ವಯಸ್ಸು 21, ಹೆಣ್ಣು ಮಕ್ಕಳಿಗೆ 18 ವರ್ಷ ತುಂಬಿರಬೇಕು. ಬಾಲ್ಯ ವಿವಾಹ ಕಾನೂನು ಬಾಹಿರ. ಹೆಣ್ಣು ಮಕ್ಕಳಿಗೆ ಚುಡಾಯಿಸುವುದು, ಅವರ ಮೇಲೆ ದಬ್ಬಾಳಿಕೆ, ದೌರ್ಜನ್ಯ ಮಾಡೋದು ಕಾನೂನು ವಿರೋಧ. ಇದು ಪೊಲೀಸ್ ಪ್ರಕಟಣೆ.
यावेळी अतिरिक्त PSI Ravi K Walikar, हवालदार कुमारी लिगेर, पोलीस कर्मचारी मंजू हुचगौडर, नागप्पा बेळगले आणि नगर परिषदेचे आरोग्य निरीक्षक तांबोळी यांच्यासह इतर कर्मचारीही उपस्थित होते. मनोहर मॅगेरी, KMM Marathi, Gokak.